शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी ते खिद्रापूर रस्त्याची दुरुस्ती व्हावी या मागणीसाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागानं याबाबत उपाययोजना कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा छत्रपती ग्रुपचे रोहित मलमे यांनी दिलाय. शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर सैनिक टाकळी रस्ता अत्यंत खराब झालाय. या मार्गावर दिशादर्शक फलक, सुरक्षा कठडे नसल्यानं वारंवार अपघात होत आहेत. काही दिवसांपूर्वी खिद्रापूर इथून देवदर्शन करून परत येत असताना एका युवतीचा मृत्यू झाला होता. या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष वेधण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रोहित मलमे यांनी दिलाय.
गेल्या दोन दिव दोन दिवसापूर्वी जो अपघात घडला, तर हा- तो अपघात या पी डब्ल्यू डी खात्याच्या भोंगळ कारभारामुळे आणि त्याचबरोबर जे काही तालुक्यामधले रस्ते असतील, रस्त्यांची दुरावस्था असेल, साईडपट्टे असतील, असे विविध प्रकारची कामं जी आहेत ती पेंडिंग पडलेली सध्या दिसत आहेत. आणि त्या अनुषंगानं जो काय अपघात घडला, असा अपघात अनेक वेळेला घडतात. ज्या पद्धतीनं पी डब्ल्यू डीनं जी जबाबदारी घेऊन ती कामं पूर्ण करायला पाहिजे होती, त्या पद्धतीने कामं हो- होताना दिसत नाहीत. त्यामुळे आम्ही छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज या ठिकाणी टाकळी खिद्रापूर रोडवरती रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी पी डब्ल्यू डीचा व या खात्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
सुमारे तासभर रस्ता रोखून धरल्यानं वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. या आंदोलनाचं नेतृत्व छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील, संदीप पाटील, समीर दानवाडे, इशाद मुजावर, अमित कदम, अविनाश कदम, राजू सुंके, अभिनंदन सुंके, अशफाक झालाईत यांनी केलं.